धनाची मान्यता एखाद्या व्यक्तीमध्ये किती खोलवर रुजलेली आहेत, त्याच्यावर त्याचं जीवन आधारित आहे. बरेचसे लोक आहेत, पैसा खर्चच करत नाहीत, पण पैसा सोडत पण नाहीत. ती धनाची मान्यता तिच्या खोलवर अंतःकरणात रुजली. का कमवायची माहीत नाही. जेव्हा या धाडी पडतात ना, 25-25 कोटी कॅश निघतात, बाकीचे व्यवहार वेगळे आहेत. त्या अधिकाऱ्याला जर बघितलं तर तोंडावरून माशी उठत नाही ना, रुबाब आहे ना काय. आणि किती घरात निघलेत? 25 कोटी, 100 कोटी, 200 कोटी निघलेले आहेत घरामध्ये. काय करतात मला पण कधी कधी प्रश्न पडतो बरं, काय करतात या पैशाचं? एका लोकांना जेवायला नाही ते लोक समाधानी आहेत, रस्त्याने झोपणारी लोक समाधानी आहेत. आता येताना मी नाशिकला बघितलं, जे डिवायडर आहेत ना, त्या डिवायडरमध्ये झोपडी करून आतमध्ये बसलेत पोरण, वरून पाऊस पडतोय, खुश आहेत.